मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली एकात्मिक पाठ्यपुस्तकातील बालभारती भाग 1 मधील गणित या विषयातील पान क्रमांक 44 वरील लहान मोठा लहान मोठा हा घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये आपण चित्र पाहून उत्तरं द्यायची आहेत. या पानावर या पद्धतीचे चित्र आहेत. चला तर मग आज पाहूया लहान मोठा हा घटक. या चित्रामध्ये एक गोल आणि एक चौकोनी असं घड्याळ दाखवलेलं आहे. तर याच्यातलं लहान घड्याळ शोधायचं आणि त्या खालचा चौकोन आपल्याला रंगवायचा आहे. तर गोल घड्याळ हे लहान घड्याळ आहे, त्या खालचा चौकोन आपण आपल्या पुस्तकामध्ये रंगवून घ्या. दिलेल्या दर्शवल्याप्रमाणे आपण रंगवा. पुढचं चित्र पाहूया. पुढचं चित्र आहे एक स्कूल बस आणि एक मोटारगाडी आहे. आता यामध्ये पहा, मोठी गाडी जी असेल तिच्या खालचं चित्र चौकोन आपल्याला रंगवायचं आहे. तर मोठ्या गाडीखालील चौकोन आपण रंगवला. या पद्धतीने आपण तुमच्या पुस्तकामध्ये रंगवून घ्या. पुढचं चित्र पाहूया. भांडे आहेत पहा दोन, एक मोठं आणि एक छोटं. तर आपल्याला लहान भांड्याखालील चौकोन रंगवायचा आहे. कुठलंही लहान भांडं काळ्या रंगाचं, आपण त्याखालील चौकोन रंगवून घ्या. दाखवल्याप्रमाणे तुमच्या पुस्तकातील तो चौकोन रंगवून घ्या. पुढचं चित्र आहे चेंडू आहेत पहा दोन. मोठ्या चेंडूखालील चौकोन रंगव. कुठला चेंडू मोठा आहे बघ, हिरवा की काळा पांढरा? बरोबर, मोठा चेंडू आहे काळा पांढरा, त्या खालचा चौकोन आपण आता रंगवायचा आहे. यानंतर आपण सरावासाठी काही प्रश्न घेऊया. एक हा बेडूक आहे आणि एक हा बेडूक आहे. यापैकी कुठला लहान आणि कुठला मोठा सांगा बरं. गोल केलेला जो बेडूक आहे तो लहान आहे. अजून आपण दोन चित्र पाहूया. यानंतर आहे कुलूप. एक कुलूप आहे लहान आणि एक कुलूप आहे मोठं. कुठलं लहान आणि कुठलं मोठं शोधून सांगा. आणि यामध्ये मात्र आपण मोठ्या कुलूपाला गोल करूया.
अजून एक सरावासाठी आपण चित्र घेऊया. दोन मोटारगाड्या घेऊयात. ही आहे लहान मोटारगाडी आणि ही आहे मोठी. यामध्ये आपल्याला लहान मोटारगाडीला आपण काय करूया? गोल करूया. पाहिल्याबरोबर आपल्याला लहान मोठा ओळखता आलं पाहिजे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.